मुंबई महापालिकेला प्रश्न विचारलेच पाहिजेत. खरं तर ते आदित्यजींनी विचारलंही नाही. ना नाल्यावर आले, ना रोडवर आले, ना बैठकीत आले, ना कधी प्रश्न बैठका लावल्या. उद्धवजी आणि आदित्यजी थेम्स नदी आणि सीन नदीवर फिरत होते, मिठी नदीपर्यंत आलेच नाहीत. आम्ही रस्त्यावर होतो, मी होतो, एकनाथजी होते, भाजपचे आमदार होते आणि आम्ही प्रश्न विचारले आहेत, आम्ही पाठपुरावा केलाय. ए आय नाले सफाईमध्ये वापरण्यासाठीचा आग्रह आम्ही धरला आहे. यातलं तुम्ही काय केलं आदित्यजी सांगा. आणि त्यावेळेला सुद्धा मी म्हटलं, नाले सफाईच्या माझ्या तिन्ही राऊंडवर आणि रस्ते पाहणीच्या तिन्ही राऊंडवर मी म्हटलंय की ए आयच्याच डेटा अनालिसिसमध्ये हे म्हटलंय, जवळजवळ चौदाशे तत्पर्यंत, नंतर आकडे वाढले असतील माहित नाही, गाड्यांमधला निघालेला गाळ गाळ नव्हता. हे ए आय म्हणाले. हा प्रश्न आम्ही उपस्थित केलाय, पाठपुरावा आम्ही करतो आहोत, सजग जनप्रतिनिधी आम्ही आहोत. केवळ विघ्न आलं की टाळूवरचं लोणी खायला राजकीय फायद्याला फिरणारे आम्ही आदित्यजी नाही. आणि अजूनही माझा सवाल आहे, ठीक आहे तुम्ही फिरता, तुमचा अधिकार आहे, प्रश्न विचारताय तुमचा अधिकार आहे, पण तुम्ही प्रश्न सत्ताधारी राज्यातल्या लोकांना विचारताय, पण एकाही शब्दाने तुम्ही कंत्राटदारावर आदित्य ठाकरे बोट दाखवायला तयार नाही. कारण काय? आम्ही प्रश्न विचारले, कंत्राटदार हा चोरी करतोय, कंत्राटदार शेपटभूमीवर घेऊन जाणारा गाळ गाळ नाहीये, त्या कंत्राटदारावर दंडनी कारवाई करा, आम्ही मागण्या केल्या आहेत. आदित्य ठाकरे आज सुद्धा कंत्राटदाराविरुद्ध बोलायला तयार नाहीत. ही कुठली युती आहे कंत्राटदाराबरोबर? आदित्यजी मुंबईकरांना सांगा.